नमस्कार, मी प्रमोद कराडे, माजी सरपंच लिंगनूर कापशी, तालुका उपप्रमुख शिवसेना. मी आज तुम्हाला जे तुमच्या समोर जे बोलत आहे ते आमच्या गावामध्ये जुन्या विहिरीवरती नव्याने नोंद करून शासनाचे 5 लाख रुपयाची फसवणूक करणाऱ्या माजी सरपंच मयूर राहुल आवळेकर यांच्या कारवाई करण्यासंदर्भात यांनी स्वतःच्या गट नंबरमध्ये वडिलांच्या नावे असणारा गट नंबर 2017 साली त्यांनी गावामध्ये विहीर खुदाई केली होती. ती 2017 साली विहीर खुदाई केलेली 2025 मध्ये त्यांनी नव्याने विहिरीची ह्याच्यामध्ये मनरेगामध्ये विहीर नोंद करून घेऊन बोगस ह्याचे मंजुरी घेऊन शासनाचे आपले 5 लाख रुपये उचलण्यासाठी जॉब कार्ड त्यांनी स्वतःच्या घरातीलच सगळे आपली स्वतःची पत्नी प्रियंका राहुल आवळेकर, त्याचा भाऊ अमर एकनाथ आवळेकर आणि वडील नेताजी सखाराम आवळेकर असे सगळे घरचेच जॉब कार्डमध्ये नावे घालून त्यांनी शासनाची फसवणूक करून 5 लाख रुपये त्यांनी त्या विहिरीवरती नवीन नोंद दाखवून उचललेले आहेत.
काय नेमकी तुमच्या आता काय भूमिका असणार, काय मागणी?
आता आमची भूमिका आम्ही असं म्हणतोय की आम्ही कलेक्टर साहेबांच्याकडे सुद्धा आम्ही आमचे या हा शिवसाहेबांच्याकडे, कलेक्टर साहेबांच्या, बीडीओकडे आम्ही आमच्या सगळे पुरावे सगळे सादर करून अर्ज केला आहे. ते शासनाचे 5 लाख रुपये त्यांनी वसूल करून घेऊन त्यांच्यावर फौजदार दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी एवढीच आमच्या अपेक्षा आहे.